मला वाटतं आता अं, जास्त आपण काही जास्त उशीर न लावता एक पाच मिनिटामध्ये मी आपल्याशी एकरूप करणार आहे. सगळे मान्यवर उपस्थित अ, सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. अ, विशेषतः आपण सगळेजण भाग्यवान आहात की महाराष्ट्रातलं सर्वात जास्त उत्पन्न देणारं पीक आहे आजच्या घडीला. जे दोन तीन पीक आहेत त्यामध्ये केळी, डाळिंब, द्राक्ष आणि आंबा असे चार पिकं समोर दिसत आहेत. आणि त्याच्यापैकी एक पीक तुम्ही घेण्याचं भाग्य तुमच्या अं, म्हणजे गावामध्ये आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं कल्याण पण झालं आहे. आणि परंतु मग आपल्याला मध्यंतरी जो एक पा पाच सहा वर्ष झटका बसला, तो झटका परत एकदा बसू नये म्हणून आपल्याला पण काळजी घ्यायची आहे. तर त्या अनुषंगाने आता आपल्याला विचार केला पाहिजे. आपण जर का स्वतः जे डाळिंब शेतकरी स- आहेत तर त्यांना नक्की लक्षात येईल की आपण काय चुकलो होतो, लक्षात येते. आपण जाहीर कबुली करणं शक्य होत नाही, परंतु आपल्या आपल्याला मनात माहित आहे आपल्या चुका काय झाल्या. आपण थोडा हव्यास केला, थोडासा अतिरेक केला, हव्यासापोटी अतिरेक केला आणि मग पाण्याचा जास्त वापर केला, खतांचा जास्त वापर केला, औषधांचा जास्त वापर केला आणि प्रत्येक गोष्टीचा अतिरेक केला. आता पहिल्यांदा आपल्याला अतिरेक टाळावा लागेल,
हॅलो.
हव्यास टाळावा लागेल आणि थोडंसं
आहे इकडं.
ज्याच्या भरवशावर आपण हे सगळं करतोय त्याच्यामध्ये दोन घटक आहेत, एक माती, जमीन आणि ते झाड.
नाही, बागात फोन
ह्या दोघांचा विचार आपल्याला सतत ठेवावा लागणार आहे.
तिथं साहेब आलेले आले.
म्हणजे आपण ठेवतोयच, आता आपल्याला त्या झाडाने जागेवर आणलेलं आहे.
तेव्हा फोन करा.
जे अभ्यासू शेतकऱ्यांना नाही कळाले आपलं काय चुकलं होतं ते, आता ती चूक परत आपल्याला करायची नाही. आणि हे करत असताना जसं आता माने साहेबांनी एक खोडचा अभ्यास विषय पुढे आणला किंवा त्यांनी त्यांच्याकडेच काय चांगल्या झाडांची निवड करून काही फळं पुढे आणली आणि मग त्यातले काही रोपं तयार केली, हा त्यांचा प्रयोग आहे. ह्याचा पण आपल्याला अभ्यास केला पाहिजे. जसं माने साहेबांनी केलं तसं आणखीन काही शेतकऱ्यांनी केलं असू शकतंय. आपल्याला आपले डोळे उघडे ठेवून आपलं शेत, आपल्या आजूबाजूचे शेतकरी, आपल्या भागातले शेतकरी, आपल्या पिकातले अभ्यासू शेतकरी, ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आपलं काय कशात हित आहे ते आपल्याला बघावं लागेल. हे सगळं करत असताना सुदैवानं आपल्याला तंत्रज्ञान भरपूर आलेलं आहे. पण आता आपला घोटाळा काय झाला की इतकं तंत्रज्ञान आलंय की मग आपल्याला एक युट्यूबवरती आपण जर नुसतं डाळिंब म्हणलं तर शंभर व्हिडिओ भेटतात, पण नेमकं ऐकायचं कोणाचं, नंतर खरं खरं कोणाचं धरायचं. पण आपल्याला शेतकरी हा हुशार असतो, ते आपल्याला कळतंय कोणाचं खरं धरायचं, कोण बोलतोय, कसा बोलतोय, त्या बोलणाऱ्याची पण काय नेमके लायकी आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. तर ह्या सगळ्या अँगलने आपल्याला अभ्यास करावा लागेल. मी मी स्वतः डाळिंब लावलेला आहे, पण माझं अजून पीक निघालेलं नाही, त्यामुळे मला तर तुम्हाला काय जास्त मा सांगण्याचा अधिकार नाही. ज्या दिवशी माझं पीक निघेल त्या दिवशी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगू शकेन माझ्यापुरतं, कारण मी तुमच्या अनुभवातून किंवा कोणाच्या अनुभवातून मी काही सांगणार नाही. फक्त मी आपल्याला एक शेतकऱ्यांचा बंधू म्हणून मी एवढं सांगेन की आपलं पीक टिकलं पाहिजे. आणि आपलं पीक टिकायचं असेल तर आपल्या जमिनीचा विचार करावा लागेल आणि अभ्यासपूर्वक करावं लागेल. आणि हे करत असताना हव्यास टाळावा लागेल. हे लॉंग लाईफ राहिलं पाहिजे, जास्त दिवस टिकलं पाहिजे. नाहीतर मग आपल्या आतापर्यंत आपल्या काय अडचणी झाल्या की डाळिंब लावलंय, एक दोन पीक चांगले निघाले, तिसऱ्या पिकापासून मर सुरू झाली, पाचव्या पिकापर्यंत दहा टक्के झाडं राहिली. हा जो सगळा प्रकार आहे याच्या संदर्भात आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि सुदैवानं अनेक गोष्टी आपल्याला पर्याय उपलब्ध झालेले आहेत आणि ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आपलं टिकलं पाहिजे, जास्त दिवस टिकलं पाहिजे आणि क्वालिटी चांगली निघाली पाहिजे, क्वांटिटी निघाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण यापुढे यापुढे पण भेटत राहू. आज काय आपण फार जास्त चर्चा करणार नाही. आपल्याला जर काय आज सुद्धा माने साहेबांच्या पद्धतीने मी लावलेला आहे, एक खोड पद्धत मी लावलेला आहे. आता माझी एक वर्षाची बाग आहे, एक दोन वर्ष महिने एक दोन महिन्यामध्ये आपल्याला फळ धरण्याचं आपलं नियोजन आहे. तर त्या अनुषंगाने स्वतः माने साहेब आहेत किंवा त्यांच्यासोबत कुंभार सर नेहमी असतात, ते अभ्यास करतात, चर्चा करतात, मार्गदर्शन करतात. त्या अनुषंगाने जर आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारावं, नसेल तर मग आपण थांबूया. धन्यवाद. राम राम.